अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपीला अटक, पीडिता 2 महिन्याची गर्भवती. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावात 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तक्रारीवरून आरोपी युवकाविरुद्ध बोरगाव मंजू पोलिसांनी 11 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली. पीडित मुलीला धमकी देऊन आरोपीने जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केला. त्यामुळे ती 2 महिन्यांची गर्भवती राहिल्याचे तक्रारीत सांगण्यात आले आहे. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून बोरगाव मंजू पोलिसांनी आरोपी शेखर नारायण थोरात, वय वर्ष 30, याच्या विरुद्ध BNS कलम 64, 65(1), 300, 351(2) सह कलम पोक्सोनुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत ठाणेदार अनिल गोपाळ, पोलीस उपनिरीक्षक शिल्पा दुर्वे, पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे यांनी तपासचक्र फिरवीत आरोपीला अटक करण्यात आली आहे. धनराज सपकाळ, मी24Taas, अकोला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.